बघा, एका गावात मराठी बोलणारे ब्याण्णव टक्के लोक, हिंदी बोलणारे अठ्ठ्याऐंशी टक्के लोक आहेत. दोन्ही भाषा बोलणारे सतराशे लोक आहेत. मराठी व हिंदी न बोलणाऱ्या लोकांची टक्केवारी पाच टक्के असेल तर त्या गावची लोकसंख्या किती, असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी नेहमीच माऊलीच्या कृपेनं तत्पर असतो. हा प्रश्न सोडवायचा कसा? इथं बोलणारे गोष्टी लक्षात घ्या, बोलणारे आणि न बोलणारे काय तर भाषा, आणि इथं भाषा किंवा विषय म्हणा, विषय किंवा भाषा, याला अब्लिक विषय सुद्धा लिहू शकता तुम्ही. गणित काय म्हणते की गावात मराठी बोलणारे ब्याण्णव टक्के, म्हणजे इथं विषयाच्या ठिकाणी मराठी बोलणारे ब्याण्णव टक्के. मग प्रश्न मनाशी असा, न बोलणारे किती? बोलणारे जर ब्याण्णव टक्के तर न बोलणारे अर्थातच आठ टक्के. आता हे आठ टक्के कसे, तर शंभर टक्के वजा ब्याण्णव टक्के, आठ टक्के. ओके, आता पुढे चला सर. गणित म्हणते हिंदी बोलणारे अठ्ठ्याऐंशी टक्के लोक आहेत. मग इथं या विषयाचं नाव किंवा भाषेचं नाव हिंदी बोलणारे अठ्ठ्याऐंशी टक्के आहेत बोलणारे, न बोलणारे किती बाबा? शंभर टक्क्यातून अठ्ठ्याऐंशी टक्के वजा करा, म्हणजे दोन आणि दहा, बारा टक्के लोक आहेत न बोलणारे. लक्ष द्या, पहिली गोष्ट ही बेरीज करा, बारा आणि आठ वीस टक्के. आता पुढं काय म्हणते गणित, लक्षात घ्या. मराठी आणि हिंदी न बोलणाऱ्या लोकांची टक्केवारी पाच टक्के सफिशियंट. मराठी आणि हिंदी ह्या दोन्हीही भाषा न बोलणाऱ्या, म्हणजे बोलताच येत नाहीत बाबा दोन्हीही भाषा, अशा लोकांची टक्केवारी पाच टक्के. हे पाच टक्के या वीस टक्क्यातून वजा, अजिबात दोन्ही भाषा न दोन्ही भाषा न बोलणारे पाच टक्के लोक आहेत. मग आता हे वीस टक्क्यातून वजा करायचे, या लक्षात घ्या, वीस टक्क्यामधून पाच टक्के वजा करा, उत्तर पंधरा टक्के. हे पंधरा टक्के उत्तर काय हो सर आलेलं? मग याचा अर्थ असा की हे जे पंधरा टक्के उत्तर आलं, हे पंधरा टक्के लोक असे आहेत की एखाद्याला मराठी बोलता येत असेल, एखाद्याला हिंदी बोलता येत असावं, लक्षात घ्या. मग आता जो इथं आम्हाला सांगितली माहिती काय की दोन्ही भाषा बोलणारे सतराशे लोक आहेत. मग ही दोन्ही भाषा बोलणारे सतराशे जे लोक आहेत त्यांची टक्केवारी काय बाबा? इथं शंभर टक्के मांडा, याच्यामधून हे पंधरा टक्के कोणती ना कोणती भाषा बोलणारे वजा करा, हे उत्तर प्राप्त होते पंच्याऐंशी टक्के. याचा अर्थ असा की पंच्याऐंशी टक्के लोक म्हणजे दोन्ही भाषा बोलणारे लोक. गोष्ट तुमच्या लक्षात आली असावी. दोन्ही भाषा बोलणारे सतराशे लोक आहेत. उत्तराप्रत जायचं कसं? टक्के इथं मांडा आणि इथं लोक म्हणा किंवा माणसं म्हणा, काय जे लिहायचं ते लिहा. याचा अर्थ असा, दोन्ही भाषा बोलणारे हे सतराशे टक्के सतराशे लोक म्हणजेच हे पंच्याऐंशी टक्के लोक. म्हणजे हे पंच्याऐंशी टक्के जर सतराशे तर त्या गावची लोकसंख्या शंभर टक्के. म्हणून शंभर टक्के बराबर किती? हा प्रश्न सोडवत असताना त्रिराशिक पद्धत तिरप्या गुणाकारानं सोडवत, शंभरचा गुणाकार सतराशे सोबत छेदस्थानी पंच्याऐंशी आणि हा समोर प्रश्न. गोष्टी लक्षात घ्या, पाच गुणीला सतरा पंच्याऐंशी, पाच गुणीला वीस शंभर. लेकरांनो सतराला सतरानं कटले, एक न भाग देऊन हे दोन उरले शून्य, एक वर टाकून द्या. म्हणजे वीस गुणीला जे शंभर उरतात गुणीला स्वरूपात यांचा गुणाकार दोन हजार, हे जे प्राप्त झालेलं उत्तर आहे ही त्या गावची काय हो सर लोकसंख्या. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासल्या जातील किंवा अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.